अपंग व्यक्तीला डिझेल टाकून जीवे मारण्याचा प्रयत्न या प्रकरणी तब्बल वीस जणांविरुद्ध चकलंबा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल. जुन्या वादाच्या व नुकत्याच झालेल्या ग्रामपंचायत निवडणुकीच्या कारणावरून गावातील जवळपास वीस ते एकवीस लोकांनी मिळून मला जीवे मारून टाकण्याचा प्रयत्न केला असल्याची फिर्याद चकलंबा पोलीस ठाण्यामध्ये अपंग अर्जुन लक्ष्मण नागरे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून तब्बल एकवीस जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक माहिती अशी की रविवार दिनांक सतरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी मी शेतामध्ये दगड व काटे वेचत असताना जवळपास वीस ते एकवीस लोकांचा जनसमुदाय आला. तेवढ्यात गोवर्धन रावसाहेब गरकळ यांनी डिझेलची बाटली काढली व भिवसेन त्रिंबक गरकळ यांनी काड्यापेटी टाकून पेटवून टाकण्याचा प्रयत्न केला. तसेच अरुण भिवसेन गरकळ, नंदुबाई भिवसेन गरकळ यांनी माझ्या डोळ्यामध्ये चटणी टाकण्याचा प्रयत्न केला. तर शेतामधून आपला मुलगा व मुलगी पळत आले तोपर्यंत बाकी येथील लोकांनी मिळून मला मारहाण केली. यामध्ये शंकर त्र्यंबक गरकळ, नारायण दिनकर गरकळ, अंबादास महादेव गरकळ, अरुण दिनकर गरकळ यांच्यासह एकवीस लोकांनी मारहाण करून त्यांनी गट क्रमांक दोनशे अठरा मधील शेतामध्ये पेरणी केलेली ज्वारी त्यांनी त्यांच्या स्वतःच्या शेतामध्ये ट्रॅक्टरने मोडून टाकली. यावेळी माझी मुलगी व मुलगा हे भांडण सोडवण्यासाठी मध्ये पडले असता त्यांना देखील लोकांनी मारहाण केली. अशा प्रकारची अर्जुन नागरे यांनी दिलेल्या तक्रारीवरून चकलंबा पोलीस ठाण्यात एकवीस लोकांविरुद्ध अपंग अधिनियम दोन हजार सोळा कायद्याप्रमाणे तसेच शिवेगाळ करून जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी व भादवी आठशे साठ प्रमाणे तीनशे चोवीस, तीनशे तेवीस, एकशे त्रेचाळीस, एकशे सत्तेचाळीस, एकशे अठ्ठेचाळीस, एकशे एकोणपन्नास, दोनशे पंच्याऐंशी, चारशे सत्तावीस, पाचशे चार, पाचशे सहा या कलमाप्रमाणे ब्याण्णव अपंग कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी चकलंबा पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी नारायण एकशिंगे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली अधिक तपास इंगळे साहेब हे करीत आहेत. प्रतिनिधी नवनाथ आडे, बीड गेवराई.
Sangli digital, digital जमाना, डिजिटल बातम्या.